कमांड गार्ड विसर्जन. कमांड.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री अनंत विष्णुपंत व्यवहारे, वाचक शाखा, उत्कृष्ट सेवेकरता राष्ट्रपती पदक. यानंतर आहेत
दुष्परिणामांची मला जाणीव आहे.
मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य
इतरांनी तंबाखूजन्य
पदार्थांचा परित्याग करावा.
तंबाखू जर्दा.
शपथ. तंबाखू, जर्दा, खर्रा
तंबाखू, जर्दा, खर्रा
तसेच बिडी, सिगारेट
तसेच बीडी, सिगारेट
ई हुक्का. विशेष सेवा पदक श्री संजय नारायण केतकर, पोलीस हवालदार. यानंतर तंबाखू मुक्त महाराष्ट्र या अनुषंगाने तंबाखू मुक्ती सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्री कैलास मनोहर फुंडकर, उत्कृष्ट सेवेकरता राष्ट्रपती पदक. यानंतर द्वितीय क्रमांकावर आहे पोलीस शिपाई 258 सुमित उमाशंकर यादव, पोस्ट नांदगावपेठ, नक्षल प्रभावित क्षेत्रामध्ये कामगिरी करता विशेष सेवा पदक.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी
यासाठी मी सतत प्रयत्न. विशेष सेवा पदक, नक्षल प्रभावित क्षेत्रामध्ये कामगिरी करता पोलीस हवालदार श्री राजू मधुकर गायबाई, wireless department. यानंतर व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
सर्व आरोग्य संस्था,
मी व माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव,
मी व माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव,
माझी शाळा, माझी संस्था
माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
आज सर्व भारतीयांना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.